नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर म्हाडा मुंबई लॉटरीमध्ये सध्या 2030 घरांची लॉटरी सुरू असून म्हाडाने घरांच्या किमती कमी केल्या, परंतु म्हाडाने मुंबईतील 14 घरांच्या किमती वाढवल्या. तर कोणत्या घरांच्या किमती वाढवल्या, चला पाहूया सविस्तर माहिती. Mhada लॉटरीमध्ये 370 घरांच्या किमती कमी केल्या, पण म्हाडानं कुर्ल्यातील त्या घरांच्या किमती 13 लाख रुपयांनी वाढवल्या आहेत. कारण समोर आलेलं आहे. महाराष्ट्र गृहनिर्माण व क्षेत्र विकास प्राधिकरणाच्या मुंबई मंडळाकडून विविध भागातील 2030 घरांसाठी लॉटरी जाहीर करण्यात आली होती. मुंबईतील विविध भागातील 2030 घरांसाठी नोंदणी 9 ऑगस्टपासून सुरू झाली होती. सुरुवातीला घरांच्या नोंदणीसाठी 4 सप्टेंबरपर्यंत मुदत देण्यात आली होती. म्हाडानं मुंबईकरांच्या मागणीचा विचार करून 15 दिवसांची मुदतवाढ दिली होती. याचसोबत घरांच्या किमती कमी करण्याचा निर्णय घेतला होता. विकासकांकडून मिळालेल्या 370 घरांच्या किमती साधारणपणे 12 लाख ते 75 लाख रुपयांनी कमी झाल्या होत्या. मात्र म्हाडानं मुंबईतील कुर्ला येथील 14 घरांच्या किमती वाढवल्या असल्याची बाब समोर आली आहे. नवभारत टाइम्स या हिंदी वृत्तपत्रानं याबाबत वृत्त दिले आहे. कोणत्या घरांच्या किमती वाढल्या? म्हाडानं मुंबई मंडळाच्या लॉटरीची जाहिरात 8 ऑगस्ट रोजी जारी केली होती. त्या जाहिरातीनुसार मुंबईतील 2030 घरांसाठी अर्ज नोंदणी करण्याचं आवाहन करण्यात आलं होतं. त्या जाहिरातीत स्वानंद सहकारी गृहनिर्माण सोसायटी, इमारत क्रमांक 33, नेहरू नगर, कुर्ला येथील 14 घरांची किंमत 43.97 लाख ते 45.40 लाख रुपये निश्चित करण्यात आली होती. मात्र काही दिवसानंतर या घरांची किंमत साधारणपणे 13 लाख रुपयांनी वाढवण्यात आली. 43.97 लाखांच्या घराची किंमत 56.79 लाख रुपये तर 45.40 लाख रुपयांच्या घराची किंमत 58,63,000 रुपये करण्यात आली आहे. तर म्हाडानं या 14 घरांच्या किमती का वाढवल्या या संदर्भात त्यांची बाजू मांडली आहे. या घरांच्या किमती वाढण्यामागं मूल्यांकनात गडबड झाल्याचं म्हटलं आहे. म्हाडातील एका अधिकाऱ्याच्या माहितीनुसार कुर्ला येथील घरांची किंमत 77.54 लाख रुपयांच्या रेडी रेकनरच्या दरानुसार निश्चित करण्यात आली होती. मात्र त्या परिसरातील रेडी रेकनरचा दर 1,25,170 रुपये होता. ही बाब समोर आल्यानंतर 20% कपात निश्चित करून 1,00,136 रुपये रेडी रेकनरनुसार घरांची किंमत निश्चित करण्यात आल्याचं म्हाडाच्या अधिकाऱ्यांनी सांगितलं.
म्हाडानं मुंबईतील घरांच्या नोंदणीसाठी मुदतवाढ देण्याचा निर्णय घेतला होता. त्या निर्णयानुसार 19 सप्टेंबरपर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. मुंबईतील घरांची सोडत 8 ऑक्टोबरला काढण्यात येणार आहे. 9 ऑक्टोबरपासून ज्या व्यक्तींना घर लागलेली नाहीत त्यांची अनामत रक्कम परत करण्यास सुरुवात केली जाणार आहे. ज्या नागरिकांना मुंबईतील घरांच्या सोडतीसाठी अर्ज नोंदणी करायची आहे त्यांनी शेवटच्या तारखेची वाट न पाहता ऑनलाईन पद्धतीने अर्ज सादर करणं आवश्यक आहे. सो म्हाडा मुंबई लॉटरीबद्दल हीच महत्त्वपूर्ण अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.